उल्हासनगरात 18 बोगस डॉक्टरांवर महापालिकेनं कारवाई केली. या डॉक्टरांचे दवाखाने सील करण्यात आले असून त्यांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यात आलेत. उल्हासनगर शहरात 26 बोगस डॉक्टर असल्याची सूचना जिल्हाधिकारी कार्यालयाकडून महापालिकेला मिळाली होती. त्यानुसार महापालिकेच्या मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मोहिनी धर्मा यांनी शहरातील या डॉक्टरांच्या दवाखान्यांची झाडाझडती घेतली. यामध्ये 18 डॉक्टर दवाखाने चालवत असल्याचं आढळून आलं, तर 4 डॉक्टरांचे दवाखाने आढळून आले नाहीत. 3 डॉक्टरांची मेडिकल काउन्सिलकडे नोंदणी असून एक डॉक्टर KDMC हद्दीत आहे. या प्रॅक्टिस करताना आढळलेल्या 18 डॉक्टरांच्या विरोधात पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करत त्यांचे दवाखाने सील करण्यात आलेत. पण महापालिकेच्या पथकाची पाठ फिरताच हे डॉक्टर पुन्हा दवाखाने सुरू करत असल्याचं आढळलं असून पोलिसांकडून त्यांच्यावर वचक ठेवणं गरजेचं आहे. परंतु पोलीस याबाबतीत योग्य सहकार्य करत नसल्याचा आरोप उल्हासनगर महापालिकेच्या मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मोहिनी धर्मा यांनी केला आहे.
मेरे पास 26 डॉक्टर्स की लिस्ट आई थी कलेक्टर ऑफिस से कि ये डॉक्टर बोगस है, तो आज मैंने वो कमिश्नर मैडम के मार्गदर्शन से कंप्लीट कर ली है। 18 डॉक्टर के ऊपर मैंने कार्रवाई की है, FIR KIA है और 4 डॉक्टर जो है not found है, वो वहाँ पे क्लोज़ है, तो वहाँ पे जाके मैंने पंचनामा किया है। 3 डॉक्टर रजिस्टर है एंड एक डॉक्टर जो है KDMC के अंडर है, जो उन KDMC वालों ने भी कार्रवाई की है, FIR दर्ज की है। हम जाते हैं, सील करवा के आते हैं, बाद में वो डॉक्टर दोबारा बैठ जाते हैं चालू करके, तो पुलिस का बिल्कुल भी कोऑपरेशन नहीं है, वो बिल्कुल भी। हालांकि GR है मेरे पास कि मेरा जो काम है FIR तक है, बाकी उनका सील कराना उसका ही काम है, लेकिन बिल्कुल भी कोऑपरेशन नहीं होता है वो चीज़ में।
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebookवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.